Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील सात्रळ इथे दोन आरोपींनी एका 39 वर्षीय महिलेच्या घरामध्ये घुसून तिचा विनयभंग केला आहे. तसेच जेसीबीनं घर पाडून देण्याची धमकी देखील दिली आहे. ही घटना 26 नोव्हेंबर रोजी सकाळच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमध्ये 39 वर्षीय महिला ही राहुरी तालुक्यातील सात्रळ परिसरात राहते. 26 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान आरोपी पीडित महिलेच्या घरात घुसले आणि तिचा विनयभंग केला आहे. तसेच पीडित महिलेस आणि तिच्या मुलीला जातीवाचक शिवीगाळ केली आहे. तसेच तुम्ही उद्याच्या उद्या हे घर खाली करायचं, नाहीतर तुमचं घर जेसीबीनं पाडून देऊ, तुम्हाला घराच्या बाहेर काढून रस्त्यावरती आणू, अशी धमकी देखील दिली आहे. त्यानंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी मिरन फकीरबाई तांबोळी आणि अदनान मिरन तांबोळी या दोघांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.